मोठा_पक्षी_मेळावा. खूप खूप वर्षांपूर्वी हिरव्या झाडांनी भरलेला एक सुंदर जंगल होता. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी राहत होते. चिऊताई, कावळा, पोपट, घार, मोर, बगळा आणि कितीतरी छोटे मोठे पक्षी. हे पक्षी सगळे आपापल्या घरात खुश होते. पण एक गोष्ट नेहमी खटकायची, ते एकमेकांशी फारसे बोलत नव्हते. कोणी कुणाच्या अडचणीत मदत करत नव्हते. प्रत्येक पक्षी म्हणायचा, माझं काय मला. एक दिवस सूर्य बहरात आला होता आणि जंगलात एक नवा पाहुणा आला. हसरा रंगीबेरंगी पोपट, जो दूर देशातून आला होता. त्याचं नाव होतं राजू पोपट. तो नेहमी हसत राहायचा आणि म्हणायचा, सगळे पक्षी एकत्र आले तर काय मज्जा येईल. राजूने एक कल्पना मांडली, आपण मोठा पक्षी मेळावा भरवूया. सर्व पक्ष्यांनी आश्चर्याने पाहिलं. मेळावा म्हणजे काय? राजूने सांगितलं, एक असा दिवस ज्या दिवशी सगळे पक्षी आपापली गाणी, नृत्य, खेळ दाखवतील आणि एकमेकांशी मैत्री करतील.
तयारी सुरू झाली. चिऊताईनं सुंदर गाणं तयार केलं. मोरानं पावसासारखं नाच तयार केलं. कावळ्यानं मजेशीर गोष्टी सांगण्याचं ठरवलं. घारनं आकाशात झेप घेण्याचं प्रदर्शन ठेवायचं ठरवलं. सगळं जंगल सजवलं गेलं. फुलं, पानं आणि रंगीत फांद्या. पक्ष्यांच्या मुलांनी देखील चित्र रंगवली, गाणी म्हणायला सराव केला. मेळावा सुरू झाला. सकाळी सूर्य उगवला आणि पहिल्यांदाच सगळे पक्षी एका जागी जमा झाले. राजू पोपटनं उद्घाटन केलं. आजपासून आपण सगळे मित्र. मोर नाचला, चिवनं गायलं, पोपटानं कविता म्हटली आणि सगळ्यांनी खूप मजा केली. त्यांच्या मुलांनी पण छोटे नृत्य सादर केलं. अचानक संकट. जंगलात एक भुकेला साप घुसला. त्यानं चिऊताईच्या पिल्लांवर झडप घातली. चिऊताई घाबरली, पण राजू पोपटनं ओरडून सर्वांना सांगितलं. कावळा झेप घेऊन पिल्लांना दूर केलं. घारनं सापाला घाबरवलं आणि बगळ्यानं पिल्लं उचलून सुरक्षित झाडावर ठेवलं. सर्वांनी मिळून संकट दूर केलं.
त्या दिवसानंतर पक्षी समजले, मैत्री आणि एकता असली की कोणतंही संकट सोपं वाटतं.
तेव्हापासून प्रत्येक वर्षी पक्षी मेळावा होतो आणि जंगलातले पक्षी फक्त शेजारी नाहीत, तर मित्र झाले आहेत. एकतेतच बल आहे. मैत्रीने संकटांवर मात करता येते.